ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
येडशी अभयारण्यासह अन्य भागातील पाळीव प्राण्यांवर हल्ला करणाऱ्या वाघास रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास वन विभागाच्या मदतीने रेस्क्यू पथकाने इंजेक्शन मारून बेशुद्ध करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अपयशी ठरला आहे. वाघाने पुन्हा वन विभागाला चकवा दिला आहे. गेल्या दोन महिन्यांपासून रेस्क्यू पथक व वन विभागाच्या वतीने वाघास जेरबंद करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. रविवारी रात्री वाघ रेस्क्यू पथकाच्या टप्प्यात आला होता. त्यानुसार त्याला बेशुद्ध करण्याची तयारी केली होती. त्याला योग्य अंतरावरून बंदुकीतून बेशुद्धीचे इंजेक्शन मारले. त्यानंतर वाघ बेशुद्ध होण्याची वाट पाहिली, मात्र वाघ बेशुद्ध न होता अभयारण्यात निघून गेला. रात्रीची वेळ असल्याने तो कोठे गेला हे वन विभागाला समजू शकले नाही. त्यानंतर सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी पहाटेपासून वाघाला शोधण्याची मोहीम राबविण्यात आली, मात्र तो आढळून आला नाही. वाघाचा शोध घेण्याच्या मोहिमेस रविवारी रात्री मोठा वेग आला होता. अथक प्रयत्नानंतर वाघाला पकडण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र हा प्रयत्न थोडक्यात अयशस्वी ठरल्याने आता पुन्हा शोधून पकडण्याचे आव्हान रेस्क्यू पथकासमोर निर्माण झाले आहे.